आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्ष पदासाठी काका कोयटे यांची उमेदवारी जाहीर, तर माजी नगरसेवक जनार्दन कदम यांचा जाहीर राष्ट्रवादीत प्रवेश. या ऑफिसपासून तर मंत्रालयापर्यंत, बंद पडलेल्या बँकांपासून तर रिझर्व्ह बँकेपर्यंत आंदोलने आणि मोर्चे, तसेच सर्वसामान्य पतसंस्थेपासून ते केंद्रीय अर्थमंत्र्यापर्यंत आणि ग्रामीण भागातील पतसंस्थेपासून परदेशातील पतसंस्थेपर्यंत भेटी घेऊन पतसंस्था चळवळीतील एक विविध प्रश्न समस्या सोडवण्याचे एक आंदोलक म्हणून मोर्चे आंदोलनाच्या माध्यमातून करत असताना महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओमप्रकाश कोयटे तथा काका कोयटे जनतेच्या विश्वासावर व केलेल्या समाजसेवेमुळेच काका कोयटे यांनी जनतेच्या मनात वेगवेगळे स्थान निर्माण केले आहे. समाजहितासाठी झटणारा नेतृत्व करता व सदैव जनतेच्या सेवेसाठी हजर राहत असल्याने सामान्य जनतेत लोकप्रिय आहेत ते काका कोयटे हे जनतेच्या विश्वासावर व केलेल्या समाजसेवेमुळे कोपरगाव नगर परिषद निवडणुकीचे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करणार आहेत. मी जन त्यावेळी ते म्हणाले की मी जनतेसाठी काम करत राहणार आहे, जनता हीच माझी सर्वस्व आहे, असे ओमप्रकाश ताता काका कोयटे यांनी सांगितले. ओमप्रकाश कोयटे जनतेच्या विकासासाठी नेहमीच अहोरात्र झटत असतात. आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली शहराचा विकास करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्यांच्या या निवडीमुळे आता निवडणुकीमध्ये चांगलीच चुरस पाहायला मिळणार आहेत. कोल्हे गटांनी दोन दिवसापूर्वीच पराग शिवाजीराव संधान यांची या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी निवड केली होती, तर आज काळे गटाने अर्थातच आमदार आशुतोष काळे यांनी आपल्या गटाकडून काका कोयटे यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर केल्याने तालुक्यामध्ये मात्र सर्वत्र या निवडणुकीचे लक्ष लागून आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्या.